प्रशिक्षणार्थी आयएएस अधिकारी पूजा खेडकरच्या कारनाम्यानंतर आता आणखीन काही प्रकरणं समोर येत आहेत. राज्यातील अन्य दोन उपजिल्हाधिकाऱ्यांनी बोगस दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे नोकरी मिळवल्याचा आरोप होतोय. आता तर अनेक ठिकाणच्या सरकारी कार्यालयात असे अनेक बाबू बोगस प्रमाणपत्राच्या आधारावर खुर्च्या उभवत असल्याची चर्चा सुरू झाली आहे. गेल्या दहा वर्षात सरकारी नोकरी मिळवलेल्या Kolhapur जिल्ह्यातील काही कर्मचाऱ्यांची चौकशी होणं आवश्यक आहे. या चौकशीतून अनेक धक्कादायक बाबी उघडकीस येतील. बोगस दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे जिल्हाधिकारी कार्यालयातच नोकरीत असल्याचं प्रकरणही उघडकीस येऊ शकतं.
प्रशिक्षणार्थी आयएएस अधिकारी पूजा खेडकरचं प्रकरण देशभर गाजतंय. त्यांचा बनावट दिव्यांग दाखला, ओबीसी जातीचा दाखला आणि नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्रातील खोटेपणा उघडकीस आलाय. सरकारी नोकरी मिळवण्यासाठी खोटी प्रमाणपत्र सादर करण्याचं प्रकरण या निमित्तानं चव्हाट्यावर आलंय. दुसरीकडे राज्यातील दोन उपजिल्हाधिकाऱ्यांनीही बनावट दिव्यांग दाखल्याच्या आधारे एमपीएससीतून नोकरी मिळवल्याचे आरोप होत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोन व्यक्तींनी बनावट गुणपत्राच्या आधारे सरकारी नोकरीत शिरकाव केल्याची तक्रार झाली आहे. एकेकाळी गावडे विद्यापीठाच्या बनावटगिरीची चर्चा व्हायची. गावडे विद्यापीठाची प्रमाणपत्र असणारे अनेक जण आजही सरकारी नोकरीत आहेत. तर Kolhapur जिल्ह्यातही बनावट अपंग प्रमाणपत्रांचं प्रकरण चांगलंच गाजलं होतं. त्याबद्दल पोलिसात गुन्हा नोंद झाला होता, मात्र हे प्रकरण मध्येच दाबलं गेलं. पण पूजा खेडकर प्रकरणानंतर आता पुन्हा त्याची चर्चा होऊ लागली आहे. कर्णबधीर आणि अल्पदृष्टीची अनेक बनावट प्रमाणपत्र त्या काळी Kolhapur च्या जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयातून दिल्याची चर्चा आहे. त्याशिवाय काही प्रकरणात अर्थपूर्ण व्यवहारातून अपंगत्वाची टक्केवारी कागदोपत्री वाढवून दाखवल्याची चर्चा आहे. कर्णबधीर आणि अल्पदृष्टी प्रमाणपत्राच्या आधारे अनेक जणांनी अपंग कोट्यातून नोकऱ्या मिळवलेल्या आहेत. त्यातून खऱ्या दिव्यांगांवर अन्याय करून बनावटगिरीच्या आधारे नोकऱ्या लाटणाऱ्यांवर कारवाई कधी होणार असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आता लक्ष घालून सखोल चौकशी केल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासह विविध सरकारी कार्यालयात बनावट दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे खुर्च्या उबवणाऱ्या सरकारी बाबूंचं पितळ उघडं पडेल. पण त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी बारकाईने लक्ष घालून चौकशी करण्याची आवश्यकता आहे.